कडा सहकारी साखर कारखाना तात्काळ पूर्ववत करा या मागणीसाठी कडा सहकारी साखर कारखान्यासमोर नागरिकांच्या वतीने आज धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सदर आंदोलन आज गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी चार वाजेपर्यंत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची, या परिसरातील ग्रामस्थांची, पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. आष्टी तालुक्यातील वैभव असणारे कडा सहकारी साखर कारखाना हा बंद पडलेला आहे. हा पूर्ववत करण्यात यावे या मागणीसाठी कडा सहकारी साखर कारखाना पूर्ववत करण्यासाठी तेथील नागरिकांच्या वतीने आज कारखान्यासमोर धरणे आंदोलन सुरू केले. दुपारी चार वाजेपर्यंत हे आंदोलन चालले. यावेळी मोठ्या संख्येने
कडा कारखाना चालू झालाच पाहिजे. कडा कारखाना चालू करायचे पगार, थकीत कामगाराचे पगार.
एकजुटीचा, शेतकरी कामगार एकजुटीचा, ऊस उत्पादक शेतकरी कामगार एकजुटीचा. कडा कारखाना पूर्ववत कडा कारखाना पूर्ववत, कडा कारखाना पूर्ववत.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. आमची मागणी अशी आहे की हा कारखाना जो निलाव निघणार आहे, या कारखान्याचा हा कारखाना जो विक्रीला काढलेला आहे, हा विक्री करण्यापेक्षा हा कारखाना अ, अ, आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, जयंतराव पाटील साहेब यांनी हा कारखाना चालवायला घ्यावा आणि आपल्या भागातले जे ऊस उत- उत्पादक शेतकरी, सभासद आणि कामगार यांना न्याय द्यावा, याच्यासाठी आमचं हे आजचं धरणे.
हा कारखाना तोट्यात गेला आणि तोट्यात गेल्यामुळं या संचालक मंडळावर एटी थ्रीची कारवाई झाली आणि एटी थ्रीची कारवाई होऊन यांच्यावर एटी एटची कारवाई झाली. चाळीस शहाण्णव रिट पिटिशन नंबर दोन हजार चार रोजी हे पिटिशन या संचालक मंडळावर दाखल झाले हायकोर्टामध्ये. परंतु याच्यामध्ये यांनी स्थगिती घेतलेली आहे आणि स्थगिती घेतल्यामुळे हे प्रकरण असंच पेंडिंगमध्ये आहे. हे प्रकरण जर उपस्थित झालं आणि या ठिकाणी जर मॅटर चालवलं तर या ठिकाणी हे संचालक मंडळ ते अं, त्याच्यावर कार्य होऊन त्यांच्यावर ते जबाबदारी कायम करण्याची कार्य होणार आहे आणि यांना अपात्र ठरण्याची कार्यवाही कोर्ट करणार आहे. आणि शेतकऱ्याचा ऊस जाण्यासाठी या ठिकाणी फार अडचणी येत आहेत आणि त्याच्यामुळे हा कारखाना शेतकऱ्याच्या दृष्टीने आणि तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने चालू केला पाहिजे, चालवला पाहिजे अशी आमची विनंती आहे. आणि या ठिकाणी राम खाडे साहेबांनी जी मागणी केली शासनाकडे, पवार साहेबकड, जयंत पाटलागड, ही मागणी त्या ठिकाणी अं, निश्चित मला वाटतं शासन याचा विचार करून हा कारखाना चालण्यासाठी प्रयत्न करतील असा मला विश्वास वाटतो.
तो राजकीय पुढाऱ्याच्या निष्क्रियतेमुळे तो बंद पडला. आज तो भंगारमध्ये विकण्याच्या मनस मनस्थितीत आहे. परंतु इथली शेतकऱ्यांची जीवनवाहिनी म्हणून शिनी कार कारखाना होता. त्या कारखान्याला पुनर्जीवन देण्यासाठी जे राम खाडे साहेब यांनी जे आंदोलन उभं जे केले, त्याला आम्ही भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांना एक पाठिंबा देतो. कारण मी ह्या मतदारसंघातला जे पाडोल तालुक्याचा ऊस इथे येत होता, तिकडल्या ट्रक आमच्या काही कार्यकर्त्याच्या होत्या, त्या सुद्धा इथे येत होत्या. आमचे व्हाईस चेअरमन माझे शेजारी इथं, ते ते आज हे सर्वच बंद पडले. आज बाहेरल्या कारखान्याला जाऊन.
दुसऱ्याला ऊस घ्या म्हणणं आणि त्यांनी आपली अवहेलना करणं ही ह्या मतदारसंघाला परवडणारं नाही, अपमानकारक बी आहे. ह्या दोन्ही गोष्टी वरिष्ठ नेत्यांनी आणि प्रशासनाने काळजीपूर्वक घेऊन कारखाना चालू करण्यासाठी प्रयत्न करावे.